बेकिनकेरे येथे गुरुवारी दुपारी पाच गवतगंजींना लागली आग. भर दुपारी आग लागल्याने काही क्षणात पाच गवतगंजी जळून खाक. बेकिनकेरे येथे गुरुवारी दुपारी आग लागून पाच गवतगंजी जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने अंदाजे दोन ते अडीच लाख रुपयाचा फटका बसला असून यल्लाप्पा सावंत, बाळू बिर्जे, दिनेश यल्लाप्पा सावंत, डिक्कप्पा सावंत अशी गवतगंजी जळून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची नावे आहेत. गवतगंजी जळत असल्याचं समजताच गावकरी धावून आल्याने शेजारी इतर गवतगंजीचं नुकसान टळलं आहे. भर दुपारी आग लागल्याने काही क्षणात पाच गवतगंजी जळून खाक झाल्या. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले असून अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा फवारा केल्याने काही प्रमाणात आग आटोक्यात आली. शिवाय शेजारील इतर गवतगंजीचं नुकसान टळलं असून गवत जळल्याने संबंधित शेतकऱ्यांसमोर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.